तो महामार्ग होत आहे, त्याच्या काय अडचणी संबंधी कलेक्टरकडे बैठक झाली. प्रत्येक गावात तेरा गावात जायचं मी जाणार, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडून मार्ग काढायचा प्रयत्न करणार, पण हा महामार्ग होणारच. हा अजिबात काम मी बंद नाही होणार. तिकडे गेल्यानंतर लोकांना समज दिल्यावर नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन मग हा चालू होईल, मुख्य वेळेलाच चालू होईल, पण हा महामार्ग होणार. तो महामार्ग होत आहे, त्याच्या काय अडचणी संबंधी कलेक्टरकडे बैठक झाली. प्रत्येक गावात तेरा गावात जायचं मी जाणार, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडून मार्ग काढायचा प्रयत्न करणार, पण हा महामार्ग होणारच. हा अजिबात काम मी बंद नाही होणार. तिकडे गेल्यानंतर लोकांना समज दिल्यावर नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन मग हा चालू होईल, मुख्य वेळेलाच चालू होईल, पण हा महामार्ग होणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.